महाराष्ट्र पोलीस मित्र सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित मातृभूमीचे रक्षण करणे हे प्रत्येक भारतीयांचे प्रथम कर्तव्य आहे, गौरव कर्तव्याचा, सत्कार समाजसेवकाचा या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागबान कडबे यांना कर्तव्यदक्ष आदर्श समाज प्रबोधनकार पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी लातूर येथील भालचंद्र ब्लड बँक मध्यवर्ती बस स्थानकाच्या मागे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळा अध्यक्ष अण्णाराव पाटील, विधिमंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लातूर जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काडगे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष घोडके, पत्रकार व्हॉइस ऑफ मीडियाचे राजेंद्र बारगुडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशील चिकटे, सिद्धार्थ कवठेकर, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सुफी सय्यद शमशुद्दीन, संस्थापक सचिव प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, उषा धावरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेंचे पूजन करून आणि दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागबान कडबे यांनी आपल्या क्रांतिकारी भीमगीतांनी उपस्थितांची मने जिंकली. समाज प्रबोधनाच्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल शाहीर प्रदीप कडबे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ, शाल आणि मानाचा फेटा देऊन कर्तव्यदक्ष आदर्श समाज प्रबोधनकार पुरस्कार 2025ने प्रदान करण्यात आले. उपस्थित यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक सदानंद मोरे अकोला, दीपमाला तुपकर, RB. Dhage, Savita Bharti, Ranjana Hasure, Pooja Bhosale, Balasaheb Madade, doctor Vikas Nilangekar, doctor Ramling Jawade, Vishal Shinde, doctor Ramrao Pawar, doctor Baliram Pawar, doctor Shivaji Gade, Ajay Patil, advocate Ganesh Kamble, Dayanand Kade, advocate Laxman Shinde इत्यादी मान्यवर आणि कलावंत उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव गपाट यांनी केले, तर मुख्य संयोजक सुफी सय्यद शमसुद्दीन यांनी उपस्थितांचे आभार मानून सर्व पुरस्कारप्राप्त मान्यवरांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.